नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. तुम्ही आजवर हिरेची तस्करी, चंदनाची तस्करी आणि प्राण्यांची तस्करी ऐकली असेल, पण सध्या देशातून शेतकऱ्यांच्या कांद्याची तस्करी सुरू आहे. ऐकून नवल तर वाटलंच असेल, पण तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी असाल तर झटकाही तेवढाच जोराचा बसला असेल. एकीकडे कांदा निर्यात बंदी आणि दुसरीकडे छुप्या मार्गानं तस्करी करण्याचा डाव शेतकऱ्यांच्या मुळावर उठलाय. मग हा डाव कोण खेळतंय, शेतकऱ्यांच्या मेहनतीचं फळ कोण खातंय आणि याला जबाबदार कोण आहे, यावरची विशेष स्टोरी ॲग्रोवनचे मुकुंद पिंगळे यांनी कव्हर केलेली आहे, ती पाहूच. पण त्याआधी शेतकरी आंदोलनात एका शेतकऱ्याला आपला प्राण गमवावा लागला. का प्राण गमवावा लागला त्याची ही बातमी बघू. त्यासोबतच मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आज 7वा दिवस होता. राज्यात काय घडलं यावरही एक नजर टाकू, मग कांदा तस्करीवर बोलू. आजची पहिली बातमी आंदोलक शेतकऱ्यांच्या मृत्यूची. शंभू सीमेवर सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनात शेतकऱ्यानं जीव गमावलाय. ज्ञानसिंग असं या शेतकऱ्याचं नाव आहे. त्यांचं वय 65 वर्ष होतं. शंभू सीमेवरील आंदोलनाच्या दरम्यान त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना उपचारासाठी राजेंद्र मेडिकल कॉलेज पटियालामध्ये भरती करण्यात आलं, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. ज्ञानसिंग गुरदासपूर जिल्ह्यातील चेचकी या गावाचे रहिवासी होते, अशी माहिती इंडियन एक्सप्रेसला ज्ञानसिंह यांचे पुतणे जगदीश सिंह यांनी दिली आहे. मंगळवारी पोलिसांनी केलेल्या अश्रुधारा नळकांड्याचा भडीमार आणि पॅलेट गनच्या माऱ्यामुळे 60हून अधिक शेतकरी गंभीर जखमी झाल्याची माहिती विविध अहवालातून समोर आली आहे. आता दुसरी बातमी आहे डॉक्टर मधुरा स्वामीनाथन यांची. दिल्लीकडे कूच करणाऱ्या शेतकऱ्यांना रोखण्यासाठी हरियाणात स्वतंत्र तुरुंग बॅरिकेड्स लावले जात आहेत. ते शेतकरी आहेत, गुन्हेगार नाहीत असं म्हणत डॉक्टर मधुरा स्वामीनाथन यांनी राज्य आणि केंद्र सरकारचे चांगलेच कान टोचलेत. डॉक्टर मधुरा हरित क्रांतीचे जनक डॉक्टर स्वामीनाथन यांच्या कन्या आहेत. त्या दिल्लीतील एका कार्यक्रमात ऑनलाईन बोलत होत्या. आंदोलक शेतकरी हमीभाव कायद्यासह स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करण्याची मागणी करतायत. त्यावरही डॉक्टर मधुरा यांनी मत मांडलं. ते नेमकं काय म्हणाल्या या व्हिडिओतनं पाहूया.
These are farmers. They are not criminals. I request all of you, the leading scientists of India, have to talk to our Annadatas. We cannot treat them as criminals.
केंद्र सरकारनं हरित क्रांतीचे जनक डॉक्टर स्वामीनाथन यांना भारतरत्न पुरस्कार नुकताच जाहीर केला आहे. तिसरी बातमी आजची शेतकरी आंदोलक आणि केंद्रीय मंत्र्यांच्या बैठकीची. गुरुवारी रात्री केंद्रीय मंत्री पियुष गोयल, अर्जुन मुंडा आणि सत्यानंद राय यांनी किसान संयुक्त मोर्चा अराजकीय आणि किसान मजूर मोर्चाच्या नेत्यांची तिसरी बैठक आयोजित केली होती. केंद्रीय मंत्री आणि शेतकरी नेत्यांची गुरुवारी रात्री 8 वाजता सुरू झालेली बैठक रात्री 2:30 वाजेपर्यंत सुरू होती.
त्यानंतर ही बैठक संपली, पण त्यातून तोडगा मात्र काही निघाला नाही. यापूर्वी पहिली बैठक 8 फेब्रुवारी आणि दुसरी बैठक 12 फेब्रुवारी रोजी झाली होती. त्यातूनही तोडगा काही निघाला नाही. गुरुवारच्या बैठकीनंतर आता चौथी बैठक रविवारी म्हणजेच 18 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 6 वाजता होणार आहे. गुरुवारच्या बैठकीत सकारात्मक चर्चा झाल्याचा दावा केंद्रीय मंत्री अर्जुन मुंडा यांनी केला आहे. ते म्हणाले, बैठकीत सविस्तर चर्चा झाली आहे. सरकार चर्चेतून मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आहे. चौथी बैठक रविवारी संध्याकाळी 6 वाजता आयोजित केली आहे. पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत माने या बैठकीला उपस्थित होते. त्यांनी याबद्दल प्रतिक्रिया दिली आहे. शेतकऱ्यांच्या मागण्यांवर सखोल चर्चा या बैठकीत झाली आहे. पंजाब सरकारच्या अधिकार क्षेत्रात येणाऱ्या सीमांवरील जिल्ह्यात इंटरनेट बंद करण्यात येणार नाही. आम्ही शेतकऱ्यांच्या आंदोलनात अडथळा येणार नाही याची खबरदारी घेऊ, असंही मान म्हणाले. रविवारच्या बैठकीत मार्ग निघाला नाही तर पुढची दिशा ठरवू. शेतकरी आंदोलन शांततेत सुरूच राहील, अशी माहिती संयुक्त किसान मोर्चा अराजकीयचे नेते जगजीत सिंग डल्लेवाल यांनी दिली आहे. डल्लेवाल म्हणाले, बैठकीत हमीभाव कायद्याबद्दल मागणी केली आहे. इतर मागण्यांवरही चर्चा झाली. दीर्घ आणि सविस्तर चर्चा झाली आहे. शेतकरी शांततेत आंदोलन करतील. दोन्ही बाजूने शांतता राखली जाईल. सरकारने जबाबदारी घेतली आहे की पोलिसांच्या बाजूने हल्ला केला जाणार नाही. मंगळवारी शेतकरी आंदोलकांवर पोलिसांनी अश्रुधारा, नळकांड्याचा आणि पाण्याच्या फवाऱ्याचा मारा केला. पॅलेट गन्स आणि लाठीमारही करण्यात आला. त्यामध्ये अनेक शेतकरी जखमी झाले. त्यामुळे आंदोलक भडकले होते. शुक्रवारीही म्हणजे आज शेतकरी आंदोलनाचा चौथा दिवस होता. शंभू सीमेवर शेतकरी ठिय्या मांडून बसलेले आहेत. शेतकरी नेत्यांनी चर्चा सुरू आहे. शेतकऱ्यांनी दिल्लीकडे जाऊ नये असं आवाहन केलंय. पण शुक्रवारी दुपारी 2च्या सुमारास शंभू सीमेवरील पोलिसांनी शेतकऱ्यांवर पुन्हा अश्रुधारा नळकांड्याचा मारा केला. त्यामुळे शंभू सीमेवर तणाव वाढलाय. चौथी बातमी मनोज जरांगे यांच्या उपोषणाची. उच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर मनोज जरांगे यांनी सलाईन घेतलं. उपोषणादरम्यान बुधवारी जरांगे यांची तब्येत खालावली होती. गुरुवारी त्यांना पोटदुखीचा त्रासही झाला होता. त्यानंतर जरांगे यांनी सलाईन घेतलं. शुक्रवारी दुपारी अंतरवाली सराटीत पत्रकार परिषद जरांगे यांनी घेतली. सगळ्या सोयऱ्यांच्या आदेशाची अंमलबजावणी केल्याशिवाय उपोषण सोडणार नाही. 20 फेब्रुवारीच्या आत सरकारनं निर्णय घ्यावा, मी उपोषण सोडणार नाही, असंही जरांगे म्हणाले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही जरांगे यांना उपोषण मागे घेऊन सहकार्य करण्याची विनंती केली आहे. शिंदे म्हणाले, राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलाय, त्यानुसार टिकणारं आरक्षण देऊ. सरकार सकारात्मक असतं तेव्हा आंदोलन करणाऱ्यांनीही सरकारला सहकार्य करण्याची गरज असते. जरांगे यांना सकाळीच उपोषण मागे घेण्याबद्दल आवाहन केलं, असंही मुख्यमंत्री म्हणाले. शुक्रवारी राज्यातील हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, सोलापूर, पुणे जिल्ह्यात मराठा समाजाकडून जागोजागी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं होतं. हिंगोली, परभणी या जिल्ह्यात बस वाहतूकही बंद होती. आता आजची सर्वात महत्त्वाची बातमी कांदा तस्करीची. केंद्र सरकारनं कांद्याची निर्यात बंदी करून शेतकऱ्यांच्या पोटावर लाथ घातली. पण आता बांगलादेश, नेपाळ, मलेशिया, श्रीलंका आणि आखाती देशात कांद्याची छुपी तस्करी सुरू झाली आहे. या कांदा तस्करीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. ग्राहकांच्या भल्यासाठी सरकारनं कांदा निर्यात बंदी करून शेतकऱ्यांची माती केली. त्यात आता शेतकऱ्यांची मेहनत कांद्याच्या छुप्या तस्करीनं सडवली आहे.
मागच्या 15 दिवसांपासून नाशिक जिल्ह्यातून कांद्याची तस्करी सुरू आहे. त्यासाठी लपवून कांद्याची निर्यात केली जाते. त्याचाच हा व्हिडिओ ॲग्रोवनच्या हाती लागलाय, तो पहा. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल, हे ट्रक आणि हे कंटेनर चाललेत कुठं, माल भरून कुठे नेला जातोय? पण एकीकडे असाही प्रश्न पडला असेल की देशाच्याच दुसऱ्या भागात हा कांदा घेऊन चालले असतील हे कंटेनर, परदेशातच कांदा घेऊन चाललेत, हे कशाच्या आधारी म्हणतायत तुम्ही? तर त्याचंही कारण सांगतो. कांदा निर्यात एरवी बारदाना आणि प्लॅस्टिकच्या गोणीतून होत असते, पण आता मात्र कांदा व्यापारी खळ्यावरून आणि पॅक हाऊसमधून डाळिंब, द्राक्ष, संत्रा, लिंबू आणि हिरव्या मिरच्यांच्या पेटाऱ्यात कांदा भरतायत. मग रेफर कंटेनरमध्ये हा कांदा लोड केला जातो आणि पुढे पुढच्या मध्य भागात नेऊन ठेवला जातो. त्यासोबतच पुढच्या भागात नाशवंत शेतीमाल आणि फळं ठेवले जातात, कारण तपासणी किंवा चौकशी केलीच तर या कंटेनरमध्ये फळंच आहेत असं भासवलं जातं. केंद्रीय यंत्रणेचा वरदहस्त असल्यानं सीमा भागातून कांदा बांगलादेश, श्रीलंका आणि नेपाळ त्यासोबतच मलेशियाला पाठवला जात होता. त्यातून निर्यातदार 15 ते 20 हजार रुपये नफाही कमवत होते. पण आता या तस्करीतून 10 ते 15 लाखांचा नफा कमवून तस्कर मालामाल होत आहेत. आणि हे कुणाच्या जीवावर? तर आपल्या शेतकऱ्यांनी पिकवलेल्या मालाच्या जोरावर. आणि त्याचा खेळखंडोबा कोणी केलाय? तर केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी करून. मग या सगळ्या काळ्या कारभारामागे हात नेमका कुणाचा आहे असा प्रश्नही शेतकरी विचारतायत. काही कांद्याची तर श्रीलंकेत पोत्यातून सुद्धा तस्करी केली जाते. या सगळ्या तस्करीतून दररोज 15 ते 20 कोटींची कमाई केली जाते. ही तस्करी किती आहे? तर 1,500 ते 2,000 टनांची. बसला ना झटका? आता पुढं ऐका. सध्या शेजारच्या देशात कांद्याच्या टंचाईनं दर भिडलेत गगनाला. त्यामुळे सेंट्रल बँक ऑफ श्रीलंकेच्या अहवालानुसार कांद्याला दर मिळतोय 100 रुपये किलोचा. दुसरीकडे सोबजी बाजाराच्या माहितीनुसार बांगलादेशमध्ये घाऊक बाजारात कांदा दर मिळतोय प्रति किलो 65 रुपये आणि किरकोळ बाजारात 100 रुपयांचा. इतकंच नाही तर मलेशियात किरकोळ बाजारात 100 रुपये, नेपाळमध्ये 67 रुपये प्रति किलोचा भाव कांद्याला मिळतोय. आणि भारतात घाऊक बाजारात कांद्याला दर किती आहे? तर 10 रुपये किलोच्या आसपास. म्हणून मग या तस्करांना तस्करीतून 10 पट जास्त पैसा मिळतोय. पण तुम्ही म्हणाल कांद्यावर तर निर्यात बंदी आहे, मग सीमा भागातून कंटेनर कसे सोडले जातात? अर्थात तुमचा प्रश्न योग्यच आहे. तर यासाठी एक कंटेनर सोडवण्यासाठी 1.5 ते 2.5 लाख रुपये सीमेवरील अधिकाऱ्यांना दिले जातात. बसला ना पुन्हा झटका? पुढं ऐका ना. या कांद्याची वाहतूक कशी केली जाते? तर भारत आणि बांगलादेश सीमेवर घोजा डांगाय या भागातून हा कांदा बांगलादेशला पाठवला जातो. तिथून तो पुढे मलेशियाला जातो, तर मुंबईच्या बंदरातून आखाती देशांमध्ये जातो.
तुतीकोरिन बंदरातून, हे चेन्नईचं बंदर आहे, इथून श्रीलंकेत कांदा पाठवला जातो असं सूत्रांनी सांगितलंय. याबाबत व्यापारी आणि निर्यातदारांशी ॲग्रोवनचे रिपोर्टर मुकुंद पिंगळे यांनी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण काहींनी बोलणं टाळलं तर काहींनी प्रतिसाद दिला नाही. शेवटी ही छुपी तस्करी कुणाच्या वरद हस्ताने चालतीये हा खरा यातला प्रश्न आहे. केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी केली ती ग्राहकांना स्वस्तात कांदा मिळावा यासाठी, पण हा ग्राहकांच्या वाट्याचा कांदासुद्धा तस्करीनं दुसऱ्या देशात पाठवला जातोय आणि त्यात तस्कर मालामाल झालेत. या माहितीसोबत, या बातमीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला या कांदा तस्करीबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.